चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत दिल्लीतल्या भारतीय जनता पक्षाच्या विजयानंतर विरोधी पक्षात सुरू झालेल्या खळबळीविषयी. दिल्लीच्या निवडणुकीचं कवित्व अजून संपलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाला आनंद होत असताना किंवा भारतीय जनता पक्षाचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेला असताना इंडिया आघाडीत मात्र मारामाऱ्या सुरू झालेल्या आहेत, मतभेद झाले सौम्य शब्दात म्हणायचं तर, आणि इंडिया आघाडीतले पक्ष एकमेकांवर, विशेषतः काँग्रेस पक्षावर टीका करत आहेत. हे काही बरं लक्षण नाही आहे. जर भाजपचा मुकाबला समर्थपणे करायचा असेल तर या देशातल्या सर्व सर्व, हे मी पुन्हा अंडरलाईन करतोय, सर्व भाजप विरोधी पक्षांना एकत्र राहावं लागेल, एकत्र लढावं लागेल. हे लोकसभा निवडणुकीच्या वेळेला स्पष्ट झालं होतं आणि एकत्र लढलात तरच आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ असा स्पष्ट संदेश लोकांनीही दिला होता. म्हणूनच भारतीय जनता पक्षाला सर्व विरोधी पक्ष मिळून म्हणजे इंडिया आघाडी बहुमत मिळण्यापासून थांबवू शकले होते. भाजपला जे बहुमत मिळालेलं आहे ते मित्रपक्षांच्या आधाराने मिळालेलं आहे, हे लक्षात घ्या. पण लोकसभा निवडणुकीत हा स्पष्ट संदेश मिळूनही इंडिया आघाडीला काही अक्कल आलेली दिसत नाही. म्हणूनच आता पहिल्यांदा हरियाणा, मग महाराष्ट्र आणि आता दिल्ली या तीन निवडणुकानंतर इंडिया आघाडीतली भांडणं क्रमाक्रमाने वाढत आहेत. या सगळ्याला इंडिया आघाडीचे मतदार वैतागले आहेत असं स्पष्टपणे सांगण्याची गरज आहे. तुम्हाला जर भाजप विरोधी लढ्याचं गांभीर्य कळत नसेल, तुम्हाला जर भाजप हे देशावर आलेलं प्रचंड मोठं संकट आहे हे कळत नसेल, तुम्हाला जर भाजप वाढला आणि भाजपची शक्ती वाढली तर या देशाची सेक्युलर घटना मोडीत काढली जाईल हे कळत नसेल तर आम्ही तुम्हाला मतं का द्यायची असा तळतळाट या मतदारांचा सध्या चालू आहे. तो खरं तर महाराष्ट्रातल्या निवडणुकीनंतर आपल्याला जाणवतच होता, पण आता तो अधिक मोठा झाला आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे मतदार जर असं म्हणाले की भांडा तुम्ही हवे तेवढे भांडा, भांडत राहा आणि नष्ट व्हा, कारण भाजप एक एकट्याला गाठून त्याला अडचणीत आणेल, भाजप तुम्हाला चेंगरून टाकेल, भाजप तुम्हाला जगू देणार नाही. हे भाजप विरोधी सर्व पक्षांना स्पष्टपणे कळलं पाहिजे. ते कळत नाही हे सेक्युलर मतदारांचं दुर्दैव आहे. त्यामुळे भांडा आणि नष्ट व्हा असं जर तळतळाट मतदार करत असतील तर मला तरी आश्चर्य वाटत नाही. दिल्लीच्या निवडणूक निकालानंतर तो तळतळाट अधिक प्रखर झाला आहे हे म्हणायला पाहिजे. आणि दुर्दैवाने भाजप विरोधी पक्षांना अक्कल येत नाही आहे. काय झालं बघा दिल्लीच्या निवडणुकीत. आम आदमी पक्षाचा पराभव धक्कादायक आहे असं मी म्हणणार नाही. मी याचं सविस्तर विश्लेषण 8 तारखेच्या म्हणजे 8 फेब्रुवारीच्या माझ्या कार्यक्रमात केलेलं आहे, शनिवारच्या, ते तुम्ही ऐकलेलंच असेल. आम आदमी पक्षाचा पराभव होऊ शकतो असं दिल्लीतले जाणकार सांगत होते. सर्व सर्वेंमधून हाच निष्कर्ष निघत होता. त्यामुळे आम आदमी पक्षाचा पराभव हा काही आश्चर्यकारक नाही आहे. प्रश्न असा आहे की काँग्रेस पक्षाने ज्या 13 जागांवर चांगली मतं घेतली तिथे आम आदमी पक्षाचा पराभव झाला. या 13 जागा ज्या आहेत तिथे काँग्रेसच्या उमेदवाराला भाजप आणि आम आदमी पक्षाच्या उमेदवारात जो फरक आहे त्यापेक्षा जास्त मतं पडलेली आहेत. म्हणजे असं मानायला जागा आहे की काँग्रेस पक्षाच्या उमेदवारामुळे आपचा पराभव झाला. अरविंद केजरीवाल असो, मनीष सिसोदिया असो, सौरभ भारद्वाज असो, सत्येंद्र जैन असो, या सगळ्या मतदारसंघामध्ये प्रमुख नेत्यांच्या काँग्रेसच्या उमेदवारांनी पराभव केला आपचा. आणि हे होणारच होतं, कारण आप आणि काँग्रेस आघाडी झाली नाही तर त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला होईल हे स्पष्ट होतं. हे सांगायला कोणी तज्ज्ञाची गरज नव्हती, भविष्यवेत्याची गरज नव्हती, सरळ होतं. आणि हे होऊ नये, ही मतविभागणी होऊ नये म्हणून लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्ष आणि आम आदमी पक्षाने युती केली होती हे आपल्याला माहिती आहे. आणि त्यावेळेलाही युती झाल्यावर जरी एकही जागा, 7 पैकी एकही जागा या पक्षांना मिळाली नसली, विरोधी पक्षांना, सर्व जागा भाजपला मिळाल्या असल्या, 14पासून त्या मिळतातच आहेत हे बरोबर आहे, पण तरीसुद्धा काँग्रेस आणि आम आदमी पक्षाची मतं गेल्या वेळच्या निवडणुकीपेक्षा चांगल्या प्रकारे वाढली होती हे लक्षात घ्या. ही एक सकारात्मक गोष्ट होती आणि तिच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. त्यामुळे राहुल गांधी आणि अरविंद केजरीवाल या दोघांचाही त्यावेळेला आग्रह होता एकत्र यायला हवं.
अरविंद केजरीवाल जेव्हा तुरुंगात होते आणि आम आदमी पक्ष अडचणीत होता तेव्हाही त्यांचं मत असं होतं, असं सांगितलं जातं, असं ऐकिवात येतं की आपल्याला काँग्रेस पक्षाबरोबर युती करावी लागेल. मुद्दा असा आहे की युती का झाली नाही? माझ्या मते दोन्ही पक्ष जबाबदार आहेत. आम आदमी पक्ष, अरविंद केजरीवाल स्वतः 100% जबाबदार आहेत, कारण केजरीवाल यांचा अहंकार तुरुंगाबाहेर आल्यावर वाढला. ऑक्टोबरपासून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. सुरुवातीच्या काळामध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतली, त्यामुळे त्यांना असं वाटायला लागलं की आपल्याला काय काँग्रेस पक्षाच्या मदतीची गरज नाही आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाचे दिल्लीतले बहुसंख्य नेते हे अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पक्षाचा व्यक्तिगत द्वेष करतात. मी काय बोलतोय हे जबाबदारी बोलतोय हे लक्षात घ्या. केवळ राजकीय विचार वेगळा आहे, राजकीय मतभेद आहेत, राजकारणामध्ये स्पर्धा असते वगैरे ठीक आहे, पण ते वैयक्तिक द्वेष करतात. एक उदाहरण संदीप दीक्षित हे आहे. संदीप दीक्षित नवी दिल्ली मतदारसंघात उभे असल्यामुळे अरविंद केजरीवाल यांचा पराभव झाला. सर्वसाधारणपणे 4000 मतांनी, तेवढीच मतं संदीप दीक्षितांना पडलेली आहेत. असो, पण ते आकडे जाऊ द्या. मुद्दा असा आहे, यांच्या मनात हा द्वेष गेली 12 वर्ष कायम आहे. 15 वर्ष शीला दीक्षित ते मुख्यमंत्री होत्या, पण अरविंद केजरीवालांनी शीला दीक्षित यांच्या बालेकिल्ल्याला उद्ध्वस्त केलं. हा राग त्यांच्या मनात आहे. म्हणून आता निवडणूक निकाल लागल्यावर भाजपचा विजय झाला, आणखीन एक राज्य भाजपच्या ताब्यात घेतलं गेलं उत्तर भारतातलं. दिल्लीमध्ये त्यांना रोखून ठेवलं होतं इतके दिवस आपनी. याविषयी खेद वाटण्यापेक्षा काँग्रेस पक्ष जणू काय आपणच जिंकलाय अशा पद्धतीने उड्या मारायला लागला. मला आश्चर्य वाटतं काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्यांचं, सुप्रिया श्रीनेत असेल, आणखीन कोणी असेल, म्हणजे तुम्ही खाजगीपणे बोला आम आदमी पक्षाला धडा मिळाला ते ठीक आहे, एक वैयक्तिक भावना म्हणून समजू शकतो, म्हणून पक्ष म्हणून तुम्ही आम आदमी पक्षाला आम्ही धडा दिला, आम्ही शीला दीक्षित यांच्या पराभवाचा बदला घेतला. बदला घेता? कसला बदला घेतला? शीला दीक्षित यांना बहुमत मिळालं होतं. शीला दीक्षित यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले म्हणून त्यांचा पराभव झाला. अरविंद केजरीवाल लोकांना हे पटवायला यशस्वी ठरले की शीला दीक्षित यांचं सरकार भ्रष्टाचारी सरकार आहे आणि कॉमनवेल्थ गेम्समध्ये भ्रष्टाचार झाला नाही असं तुम्ही काँग्रेस पक्ष म्हणू नका. 2Gमध्ये भ्रष्टाचार नव्हताच असं म्हणू नका. तुम्ही सांगताय लोकांना, त्यात काय अर्थ नाही. कोळसा घोटाळ्यामध्ये भ्रष्टाचार झाला नाही असं म्हणणं म्हणजे लोकांना मूर्ख बनवण्याचा उद्योग आहे. लोक काय त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. त्या तिन्ही प्रकरणांचा कायदेशीर पाठपुरावा नीट झाला नसल्यामुळे आरोपी सुटले असतील, पण कॉमनवेल्थ गेमच्या प्रकरणामध्ये सुरेश कलमाडी किती काळ तुरुंगात होते बघा, आणि त्यावेळेला UPAचं सरकार होतं हे विसरू नका. काँग्रेस पक्षाने त्यांना बाजूला केलंय हे विसरू नका. त्यामुळे शीला दीक्षित यांना मोठमोठी प्रमाणपत्र देण्याआधी त्यांचा कारभार काय होता, त्यांच्या आजूबाजूला कोण लोक होते, 15 वर्ष ते राहिला बरोबर आहे, त्यांची इमेज चांगली होती. दिल्लीच्या उच्चभ्रू पत्रकारांनाही त्यांनी अंकित करून घेतलं होतं. शीला दीक्षितची प्रतिमा ही आजीची आहे, प्रेमळ आजीची आहे असं ते म्हणत होते. पण आजी चुकीची वागली तर भारतीय मतदार तिचा पराभव करणारच. तसा पराभव 13 साली झाला, त्याचा राग काँग्रेस पक्षाच्या मनात इतकी वर्ष खदखदत होता. काँग्रेस पक्षाला 0 जागा मिळाल्या आहेत या निवडणुकीमध्ये, तिन्ही निवडणुकांमध्ये. 15 साली 0 जागा मिळाल्या, 20 साली 0 जागा मिळाल्या आणि आता 25 साली सुद्धा 0 जागा मिळाल्या. काँग्रेस पक्षाची मतं वाढली म्हणून काही काँग्रेसचे उमेदवार अलका लांबासारखे आनंद व्यक्त करतायत, पण फक्त 2% मतं वाढलेली आहेत. या उलट भारतीय जनता पक्षाला, जो विजयी पक्ष आहे, त्यांना 48 जागा आणि 47% मतं मिळाली. आणि आपला पराभूत पक्ष आहे 22 जागा आणि 43% मतं मिळालेली आहेत. म्हणजे भाजप आणि आप यांच्या पक्षामध्ये 3.5-4 टक्क्याचा फक्त फरक आहे. ही वस्तुस्थिती लक्षात न घेता काँग्रेस पक्षाचे लोक सूडबुद्धीने, विकृत बुद्धीने आनंद साजरा करत आहेत आपचा पराभव झाला म्हणून. आनंद होणं ठीक आहे, पण तो जाहीरपणे तुम्ही साजरा करणं आणि त्यावेळी याचा विसर पडणं की आप हा आपला मित्र पक्ष आहे इंडिया आघाडीमध्ये, त्यामुळे हा केवळ आपण आपचा अपमान करत नाही आहोत, तर आपला पाठिंबा देणाऱ्या इंडिया आघाडीतल्या प्रत्येक पक्षाचा अपमान करतो आहोत. म्हणजे समाजवादी पक्षाचा अपमान करतो आहोत, तृणमूल काँग्रेसचा अपमान करतो आहोत, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा अपमान करतो आहोत, RJDचा अपमान करतो आहोत. लक्षात घ्या, या निवडणुकीत इंडिया आघाडीतल्या या पक्षांनी, एवढ्या पक्षांनी, महत्त्वाच्या पक्षांनी काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिला नाही. याचं आत्मपरीक्षण काँग्रेस पक्ष करेल का? का दिला नाही? याचं कारण काँग्रेस पक्षाने कितीही ढोल बडवले तरी तो या निवडणुकीत जिंकण्याच्या परिस्थितीत नव्हता. काँग्रेस पक्षाकडे पक्षयंत्रणा नव्हती, काँग्रेस पक्षाकडे धोरणात्मक सातत्य नव्हतं, काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते होते ते कुठे होते हे अनेकदा शोधायला लागायचं. मुद्दा हा आहे की निवडणुकीच्या प्रचाराच्या पूर्वार्धात काँग्रेस पक्षाला काय करायचं हे कळत नव्हतं. 3 वेळा त्यांच्या पत्रकार परिषदा रद्द झाल्या. एकदा ते केजरीवालला देशद्रोही म्हणणार होते, वरिष्ठ नेत्यांना त्यांना रोखावं लागलं. त्यानंतर उत्तरार्धामध्ये राहुल गांधी उतरले आणि त्यांनी दारू घोटाळ्याचा आरोपही केजरीवालवर करायला सुरुवात केली. दारू घोटाळ्याचा आरोप केजरीवालवर जो झाला तो राजकीय आरोप आहे. केजरीवाल यांनी किंवा मनीष सिसोदिया यांनी दारू घोटाळा केला असा कोणताही पुरावा आजवर सापडलेला नाही, म्हणूनच त्यांना जामीन मिळाला हे लक्षात घ्या. CBI, ED यांचा गैरवापर करून भारतीय जनता पक्षाने हे उद्योग केलेले आहेत हे काँग्रेस पक्ष विसरला आणि राहुल गांधी त्यांच्यावर आरोप करायला लागले. आता असं आहे, त्या दारू घोटाळ्याच्या काळामध्ये तुम्ही सावध भूमिका घेतली होती, तुम्हाला इंडिया आघाडीची चिंता होती कारण लोकसभा निवडणुका होत्या. प्रचारामध्ये तुम्ही हा आरोप करताना हा आपला मित्रपक्ष आहे, जरी आता युती झाली नसली तरी हा मित्रपक्ष आहे. दुसऱ्या बाजूला केजरीवाल यांना अहंकार, त्यांचा जो अहंकार आहे तो कायमच त्यांच्या प्रगतीच्या आड आलेला आहे. म्हणजे अगदी इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या आंदोलनाच्या वेळीही केजरीवाल यांचा अहंकार दिल्लीमध्ये अनेकांनी पाहिलेला आहे. त्यात त्यांच्या राजकीय उड्या, दिल्लीच्या दंगलीनंतर मुसलमानांना मदत न करणं, मुसलमानांविषयी भूमिका न घेणं, सॉफ्ट हिंदुत्वाची नाळ पकडणं, आपण भाजपला उत्तर सॉफ्ट हिंदुत्वामुळे देऊ शकू म्हणजे भाजपच्या रामाला हे हनुमानाने उत्तर देतात, हे सगळे घोळ केजरीवालमध्ये होतेच. पण तरीसुद्धा हे जे आयडिओलॉजिकल घोळ आहे, हे जे तात्विक गडबड आहे, वैचारिक गडबड आहे, ही इंडिया आघाडीतल्या सर्वच पक्षात आहे. ममता बॅनर्जीचा तृणमूल काँग्रेस असो, RJD असो, समाजवादी पक्ष असो, हे आपल्या मूळ तत्वाशी कोण प्रामाणिक आहे? काँग्रेस पक्षही आपल्या मूळ तत्वाशी प्रामाणिक नाही. त्यामुळे जे आता हा मुद्दा घेतात की भारतीय जनता पक्ष आणि अरविंद केजरीवाल यांचा आप यांच्यामध्ये वैचारिक फरक फारसा नव्हता, त्यामुळे मतदारांनी आपला पराभूत केलं, हा बोगस मुद्दा आहे. मी तुम्हाला सांगतो, काँग्रेसमध्ये कोणती वैचारिक निष्ठा गेल्या अनेक वर्षात सापडलेली आहे. राहुल गांधी RSS विरुद्ध बोलतात. परवा तर विधानाला कोणत्या राहुल गांधींनीच किंवा कोणत्या काँग्रेस नेत्यांनी RSSवर बंदी घाला अशी मागणी केली. आता ही मागणी आजच्या काळामध्ये इतकी मूर्खपणाची आहे. तर अशा मागण्याकडून काय, म्हणजे तुम्हाला क्रांतिकारक म्हणून इतिहासात जमा व्हायचं आहे की तुम्हाला पक्षाला सत्तेत बसवायचं आहे, भाजपचा मुकाबला करायचा आहे? भाजपच्या विराट निवडणूक यंत्रणेला काँग्रेसकडे उत्तर नाही आणि कोणत्याही विरोधी पक्षाकडे उत्तर नाही, लक्षात घ्या. तुम्ही एकत्रित राहाल तर लोकसभेप्रमाणे लोक तुमच्या पाठीशी उभे राहतील. सातत्य दाखवलं असतं तर पुढच्या निवडणुकीतही उभे राहिले असते. आत्ता जे विधानसभा निवडणुकीत दिसतंय, 3 विधानसभा निवडणुकीत, हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्ली, ते काय बरं लक्षण नाही. आणि पुढे 19 महिने निवडणुका नाही आहेत, त्यानंतर उत्तर प्रदेशच्या निवडणुका येतील, पश्चिम बंगालच्या निवडणुका येतील, तेव्हा काय होणार आहे मला माहीत नाही. पण जे दिल्लीत झालं, काँग्रेस पक्षाने जो विकृत आनंद मिळवला तो इंडिया आघाडीला घातक आहे, हे लक्षात घ्या.
मी आपच्या बाजूचा नाही. आपने खूप चुका केलेल्या आहेत हे मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. अरविंद केजरीवाल यांचं राजकारण, आत्ताचं राजकारण अजिबात मला मान्य नाही आहे. त्यांनी लोकांच्या आशा आकांक्षा धुळीला मिळवलेल्या आहेत. पण तरीसुद्धा तुम्हाला भाजपचा मुकाबला करायचा असेल तर तुम्ही एकत्र राहायला पाहिजे. कुणीतरी हा मुद्दा काढला, विशेषतः वंचितच्या कार्यकर्त्यांनी, की आता सांगा दिल्लीमध्ये बी टीम कोण आहे? महाराष्ट्रात जर तुम्ही वंचितला बी टीम म्हणत होतात, कारण वंचितमुळे भाजपला मदत होते असं म्हणत होतात, तर दिल्लीमध्ये काँग्रेसमुळे भाजपला मदत झाली नाही का? माझं मत आहे झाली. दिल्लीमध्ये काँग्रेस ही भाजपची बी टीमच ठरली. आणि उगाच घोळ घालू नका की बी टीम म्हणणं योग्य नाही वगैरे, हे बावळटपणा आहे. बी टीम दोन प्रकारचे असतात. एक, भाजप विरोधात निवडणूक लढवणं हा आमचा हक्क आहे, आम्ही सुद्धा स्वतंत्र पक्ष आहोत. अरे पण देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने जर भाजपला दूर ठेवायचं असेल तर तुम्हाला मोठ्या आघाडीत यावं लागणार आहे, त्यासाठी तडजोड करावी लागणार आहे. हे कम्युनिस्टांना समजलं, पण तुम्हाला समजलं नाही. आज काय परिस्थिती झाली आहे बघा. बी टीम कोण बी टीम आहे मी तुम्हाला सांगतो. आप सुद्धा बी टीमच होती गुजरातमध्ये, गोव्यामध्ये. तृणमूल काँग्रेस सुद्धा गोव्यामध्ये भाजपला मदतच करत होती. असे अनेक पक्ष आहेत, जसं वंचितमुळे, वंचितच्या स्वतंत्र लढण्यामुळे मदत झाली भाजपला, हे स्पष्टपणे आपण बोललेलो आहोत लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत सुद्धा. वंचित महाविकास आघाडीत यावी म्हणून अनेकांनी प्रयत्न केले, पण ते शक्य झालं नाही. तेव्हा सुद्धा अहंकारच आडवे आले आणि पडद्यामागचं काही राजकारण आडवं आलं, त्याची मी चर्चा आज करणार नाही, याचं कारण तो मुद्दा आज नाही आहे. पण अशा तऱ्हेने इंडिया आघाडीतले विविध पक्ष हे विविध राज्यांमध्ये भाजपच्या बी टीम होतात. कधी आप होतं, कधी तृणमूल काँग्रेस होतं, कधी आणखीन कोणता पक्ष होतं. मुद्दा असा आहे की यातून मार्ग काढणं शक्य नाही आहे का? मी तुम्हाला सांगतो, जर डोकी ठिकाणावर असतील तर यातून मार्ग काढणं शक्य आहे. आपला मुख्य शत्रू कोण आहे? आपला मुख्य शत्रू जर धर्मांध शक्ती असतील, हिंदुत्ववादी पक्ष असतील, भारतीय जनता पक्ष असेल, तर इंडिया आघाडीतल्या सर्व पक्षांनी आपले अहंकार बाजूला ठेवायला पाहिजेत. काँग्रेसवाले सतत सांगतात आमचा राष्ट्रीय पक्ष आहे, आम्ही सर्व राज्यात आहोत. खरं आहे ना, पण किती राज्यात तुमची ताकद आहे, किती राज्यात पक्ष संघटना आहे, हेही तुम्हाला तपासावं लागेल. तुमचा राष्ट्रीय पक्ष आहे, तुम्हाला इतक्या वर्षांची परंपरा आहे, 1885 पासून सगळा इतिहास मान्य आहे, पण त्या इतिहासाची तुम्ही माती केलेली आहे पद्धतशीरपणे. नेहरू गांधींची आठवण आज तुम्हाला आलेली आहे. काही वर्षापूर्वी नेहरू, गांधी, आंबेडकर सुद्धा या सर्वांवर तुम्ही पक्ष चालवताना अन्याय करत होतात, हे विसरू नका. भाजपला आरोप करायची जी संधी आज मिळते आहे ना, बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न नाही मिळालं काँग्रेसच्या काळामध्ये, हे सत्यच आहे, ही फॅक्टच आहे. भाजप उपयोग करणारच. मुद्दा असा आहे, काँग्रेस पक्षाने म्हणजे विविध प्रतिक्रिया आल्या आहेत बघा.
उमर अब्दुल्ला म्हणतायत भांडा आणि भांडत राहा असं त्यांनी उपहासात्मक म्हटलेलं आहे. शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत असं म्हणतायत की काँग्रेस पक्षाने मोठं मन दाखवलं पाहिजे, मोठ्या भावाची भूमिका घेतली पाहिजे. हाच तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. काँग्रेस पक्ष मोठ्या भावाची भूमिका घेऊच मागत नाही. अपमान करून मोठ्या भावाची भूमिका बजावावी असं कोणीही म्हणणार नाही, पण कुणीतरी एक नेता सर्व पक्षांशी संवाद करणारा असेल, हरकिशन सिंग सुरजीत यांचा, जसं हरकिशन सिंग सुरजीत हे UPAच्या वेळेला सर्व पक्षांशी संवाद करत होते. कम्युनिस्टांनी जी भूमिका बजावली 2004 ते 2009 ही काँग्रेस पक्षाला कधीही नाकारता येणार नाही. त्यामुळे तुमचं सरकार ताळ्यावर राहिलं. 2009 नंतर कम्युनिस्टांनी पाठिंबा काढून घेतला आणि सरकारची घसरण झाली, हे विसरू नका. ज्या राज्यामध्ये जो पक्ष मोठा आहे त्याला मोठ्या भावाचा दर्जा द्यावाच लागेल. म्हणजे जर पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस मोठा असेल, तिथे त्यांची ताकद असेल तर त्यांना मान काँग्रेसला द्यावाच लागेल. उत्तर प्रदेशामध्ये अखिलेश यादवना द्यावा लागेल, बिहारमध्ये लालू यादवना द्यावा लागेल. काँग्रेस पक्ष असं म्हणत बसला की आमची ऑल इंडिया पार्टी आहे, तर काँग्रेस पक्षाशी कोणीही सहकार्य करणार नाही. दिल्लीच्या निवडणुकीमुळे काय झालंय मी तुम्हाला सांगतो. दिल्लीच्या निवडणुकीमुळे प्रादेशिक पक्षांचा काँग्रेसवरचा विश्वास जो लोकसभा निवडणुकीत होता तो कमी झालेला आहे, तो पूर्णपणे कमी झालेला आहे आणि ही धोक्याची घटना आहे. इंडिया आघाडी टिकणार की नाही हा प्रश्न त्यामुळे निर्माण झालेला आहे. काँग्रेस पक्षाने जर इगो बाजूला ठेवला, इगो बाजूला ठेवायला हवा, कारण हा पक्ष अधिक मॅच्युअर आहे इतिहासामुळे असं आम्ही समजतो. इगो बाजूला ठेवला तरच इंडिया आघाडी पुढे चालेल. इंडिया आघाडीला संयोजक नाही, कन्व्हेनर. पूर्वी अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं तेव्हा राष्ट्रीय लोकशाही आघाडी NDAला संयोजक होते जॉर्ज फर्नांडिस. ते सर्वांशी संपर्क ठेवायचे, संवाद साधायचे, जयललितांचं मन वळवायचे, ममता बॅनर्जींचं मन वळवायचे. अटल बिहारी वाजपेयी यांचे ते दूत होते. असा कोण दूत आहे इंडिया आघाडीमध्ये? इंडिया आघाडीचा नेता कोण हे अजून कोणाला माहीत नाही. राहुल गांधी आहेत की ना माहीत नाही. राहुल गांधींच्याही भूमिका सर्वांना पटते असं नाही. मध्ये तृणमूल काँग्रेस, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि समाजवादी पक्ष यांनी सांगितलं की तृणमूल काँग्रेसला नेतृत्व द्यावं इंडिया आघाडीचं, ममता बॅनर्जींना नेतृत्व द्यावं. ममता बॅनर्जींचीही तिची इच्छा दिसते, पण ममता बॅनर्जींचंही टेम्परामेंट पाहिलं तर त्या इंडिया आघाडीचं नेतृत्व करू शकतील का, हा सुद्धा प्रश्नच आहे. तो प्रश्नसुद्धा विचारायला हवा. मुद्दा असा आहे की मोठ्या शत्रूशी लढण्यासाठी तुम्ही आपले छोटे छोटे इगो बाजूला ठेवणार आहेत का? दिल्लीच्या निवडणुकीत ते दिसलं नाही. दिल्लीच्या निवडणूक निकालानंतर काँग्रेसला ज्या उकळ्या फुटल्या त्यातून ती मॅच्युरिटी दिसली नाही.
त्यामुळे इंडिया आघाडीच्या भवितव्याबद्दल आता चिंता वाटते. महाराष्ट्रात काय बघा ना तुम्ही, महाराष्ट्रात गेल्या 2 महिन्यात काय झालंय मला सांगा. काँग्रेस पक्ष कुठे आहे? नाना पटोले अयशस्वी झाले, त्यांना बदललं सुद्धा नाही अजून. राहुल गांधींना चिंताच नाही. ते आपलं एक संविधानाचं लाल पुस्तक घेऊन गावभर फिरताय. तो इश्यू आहे की नाही माहीत नाही. दुसरा इश्यू त्यांचा अदानीचा आहे. त्या अदानीच्या मुद्द्यावर लोकसभेमध्ये इंडिया आघाडीमध्ये स्पष्ट मतभेद आहेत. समाजवादी पक्षाने, तृणमूल काँग्रेसने हा एकमेव इश्यू आहे असं तुम्ही मानू नका असं राहुल गांधींना सांगितलंय, तरीसुद्धा ते ऐकायला तयार नाहीत. माझं म्हणणं आहे की भारत जोडो यात्रेनंतर जे काय गुडविल निर्माण झालं होतं राहुल गांधींचं, त्याचा फायदा लोकसभा निवडणुकीत झाला. या 3 निवडणुकांमध्ये हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्ली हे गुडविल आटत चाललंय का असं वाटण्यासारखी परिस्थिती आहे, हे लक्षात घ्या. खूप चिंताजनक परिस्थिती आहे आणि जे इंडिया आघाडीचे समर्थक आहेत ते सुद्धा निराश झालेले आहेत आपल्या नेत्यांचं हे वागणं बघून. त्यांचे कार्यकर्ते सुद्धा निराश झालेले आहे. महाराष्ट्रात मी उदाहरण देत होतो, महाराष्ट्रात 2 महत्त्वाच्या घटना घडल्या. संतोष देशमुख यांचा खून आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसी अत्याचारात झालेला बळी. या दोन्हीमध्ये विरोधी पक्ष कुठे होता? जे नेते होते, जितेंद्र आव्हाड असतील, सुरेश धस असतील, हे वैयक्तिक होते आणि सुरेश धस यांच्यामुळे संतोष देशमुखचं आंदोलन तर भाजपच्या लोकांनी हायजॅक केलं असं म्हणायला पाहिजे. पण इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडी कुठे होती? काँग्रेस पक्षाची काय भूमिका होती? एकदा खूप दिवसानंतर परभणीला भेट दिली राहुल गांधींनी, त्या पलीकडे काही नव्हती. स्थानिक लोकांशी संपर्क नव्हता, स्थानिक चळवळींशी संपर्क नव्हता. तिथे वंचित आघाडीचे लोक ॲक्टिव्ह दिसत होते, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांचे लोक ॲक्टिव्ह दिसत नव्हते. ही वस्तुस्थिती आहे. दुसरं प्रकरण संतोष देशमुखचं, त्याच्यामध्ये शिवसेनेचे नेते, काँग्रेसचे नेते, एक जितेंद्र आव्हाड सोडले तर राष्ट्रवादीचे इतर नेते ॲक्टिव्ह दिसत आहेत. महाराष्ट्र पातळीवर महाविकास आघाडी म्हणून आवाज उठते असं लोकांना कुठेही दिसलेलं नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, महाविकास आघाडीला आम्ही निर्भय बनव म्हणून लोकसभा निवडणुकीत पाठिंबा दिला होता. ही नागरिकांची ताकद होती. कोणत्याही अपेक्षेशिवाय निर्भय बनवणे पाठिंबा दिला होता. याचं कारण महाविकास आघाडी गुणसंपन्न आहे असं नव्हतं. महाविकास आघाडीतले सगळे दोष आम्हाला मान्य होते, पण भाजपचा मुकाबला करायचा असेल तर लोकांपुढे एक पर्याय ठेवला पाहिजे असं मत होतं. म्हणून निर्भय बनोच्या विश्वंभर चौधरी, असीम सरोदे यांनी 75हून अधिक सभा घेतल्या. त्याचा इम्पॅक्ट लोकसभेला झाला. लोकसभेनंतर काँग्रेस पक्षांच्या नेत्यांच्या डोक्यात हवा गेली. दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे नेते संजय राऊत आणि नाना पटोले यांचा संघर्ष सुरू झाला. त्यावेळेलाही म्हटलं होतं की हा संघर्ष महागात पडणार आहे. बेसावध होते हे लोक. उद्धव ठाकरे शेवटच्या फेरीमध्ये प्रचाराला निघाले आणि त्यांना असं वाटत होतं की आपल्या लोकप्रियतेच्या जोरावर आपण ही निवडणूक जिंकू.
मतदार असा वागत नाही, मतदाराला असं पटवता येत नाही. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाने लोकसभेतला पराभव मागे ठेवून नवी तयारी केली, नवं धोरण आखलं, नवी रणनीती आखली आणि विधानसभेची निवडणूक जिंकली. त्यामध्ये गडबड झाली, काय झालं मला सांगा. जर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गडबड झालेली आहे मतदारांच्या याद्यामध्ये, 5 महिन्यामध्ये 39 लाख मतदार कसे वाढले हा संशयास्पद प्रश्न आहे, मला मान्य आहे. पण त्याविरुद्ध आंदोलन कोण करतंय? काँग्रेस पक्ष करतोय. राहुल गांधी दिल्लीत बसून तिथे काय PPT दाखवतायत, काय अर्थ आहे का त्याला? म्हणजे अर्थच नाही आहे. कोणीही रस्त्यावरचं आंदोलन करायला निवडणूक आयोगाविरुद्ध तयार नाही, EVM विरुद्ध आंदोलन नाही, शेवटच्या तासात झालेल्या मतदानाविरुद्ध आंदोलन नाही, वाढलेल्या मतदारांबद्दल आंदोलन नाही. निवडणूक आयोगाला हे आता पत्र पाठवलं आहे काँग्रेस पक्षाने आणि त्यांचं जे उत्तर येईल त्यावर बडबडत राहतील पत्रकार परिषदेमध्ये. जनतेचं आंदोलन नाही. महाविकास आघाडीचे लोक जोपर्यंत किंवा इंडिया आघाडीचे लोक जोपर्यंत जनतेचं आंदोलन करणार नाहीत तोपर्यंत पुन्हा एकदा विरोधी पक्ष उभे राहणार नाहीत. विरोधी पक्षांच्या एकजुटीला डाग लागलेला आहे, वेगवेगळ्या कारणांनी लागलेला आहे. त्याच्यामध्ये काँग्रेससह इतर पक्षसुद्धा सामील आहेत. आणि मग यापैकी काही पक्षांना भाजपकडून जे ऑफर आलेले आहेत त्याबद्दलही विचार करावा लागेल. आपण नव्याने देवेंद्र फडणवीसांची दोस्ती करतोय असं उद्धव ठाकरेंना चित्र उभं करता येणार नाही. आपली अदानीबाबत भूमिका ही महाविकास आघाडीपेक्षा वेगळी आहे असं शरद पवारांना म्हणता येणार नाही. आहे का याची तयारी? आहे का? म्हणजे आता सत्ता भाजपची आहे, देशातल्या 19 राज्यांमध्ये सत्ता भाजपची आलेली आहे. विरोधी पक्ष म्हणून लढायची तुमची तयारी आहे का, हा एकमेव प्रश्न आहे. पण तुम्ही ज्या पद्धतीने भांडताय त्या पद्धतीने काहीही होऊ शकत नाही. डिवायडेड we fall हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. जनता पक्षाचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. जनता पक्षाचं हेच झालं. 77च्या निवडणुकीमध्ये जनता पक्षावर विश्वास ठेवला लोकांनी, त्यांना बहुमत दिलं, सरकार झालं, पण नंतर या भांडणामध्ये सरकार पडलं आणि पुन्हा इंदिरा गांधी सत्तेवर आल्या. आता भाजपवाले इतके प्रबळ झालेले आहेत की ते काय करतील हे सांगता येत नाही. पण दुर्दैवाने काय माहिती आहे का, भाजपवाले सत्ता आल्यावर मुजोर होतात, काँग्रेसवाले सत्ता नसताना सुद्धा मुजोरीने वागतात. हा खरा प्रॉब्लेम आहे, हा खरा प्रॉब्लेम आहे. आता चिडतील माझ्यावर काँग्रेसवाले, पण स्पष्ट सांगायला हवं, लोकसंपर्क शून्य आहे. महाराष्ट्राचं उदाहरण घ्या, काँग्रेसचा लोकसंपर्क सध्याच्या काळात शून्य आहे. 2 महिन्यात कोणतंही आंदोलन केलेलं नाही, कोणतीही लोकांची समस्या घेतलेली नाही या लोकांनी.
मला असं वाटतं इंडिया आघाडी टिकेल की नाही या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही. शहाणपणाने वागले तर टिकेल, भांडले तर नष्ट होतील असं मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की लोक पर्याय शोधत असतात. उद्या भाजपने वाईट काम केलं तर त्यावेळेला जर पर्याय उपलब्ध असेल तर लोक त्याला मत देतील. त्यामुळे मतदार पर्यायाच्या शोधात आहेत. मतदारांनी नव्याने विचार करायला सुरुवात केलेली आहे. तसंच विरोधी पक्षांनी सुद्धा आपलं राजकारण नव्याने करायला सुरुवात केली पाहिजे. लोकसभेची पुण्याई फार दिवस टिकणार नाही. मित्र, आज इथेच थांबतो. धन्यवाद. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. धन्यवाद. Thank you very much.